राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळेस मी गावरान गाई, गावरान गाईंचा कळप आणि त्यांच्या गायख्यांची मुलाखत दाखवली होती. सध्या ते अजूनपर्यंत गावाकडेच होतं, पण जसा जसा उन्हाळा जवळ येईल ना मित्रांनो, तसा गावाकडं चारा पाणी ह्या थोडा कमी होत चालत आहे. मग त्याच्यामुळे त्यांनी बाहेर स्थलांतर करावं लागत आहे. आता बाहेर स्थलांतर कसं करते ते, कुठं जातं ती, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. कारण आजचा आमचा जो एक गावरान गाईंचा कळप आहे ना, तो आपला गाव सोडून आता चार महिन्यासाठी बाहेर स्थलांतर करणार आहे, केवळ चाऱ्या पाण्यासाठी. तर त्यांची थोडीशी व्यथा जाणून घेणार आहेत आपण, त्यांची जाण्याची तयारी कशी राहते, त्याचा खाण्यापिण्याची तयारी कशी राहते, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर चला, आमचा एक गावरान गाईंचा कळप आज गाव सोडून बाहेर चालाय, ते किती दिवस राहणार आहेत आणि कधी घरी येतात, या सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या गावाकडील गावरान गाईंचा स्थलांतर. तर दोस्तांनो, एवढ्या ज्या गायी आहेत ह्या आता बाहेर स्थलांतर करणार आहेत. बरेच दिवस झालं, तीन चार महिने त्या गावाला होत्या, पण आता चारा पाणी इकडे जास्त उपलब्ध नसल्यामुळं मग आता ह्या एवढ्या गायी आता बाहेर गावाला स्थलांतर करणार आहेत. आता त्या कुठं जाणार आहेत, कशा जातात, त्या गावरान गायकांचं जीवन कसं रस्त्यानं जात असताना हे आपण सगळा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर चला आता भेटूया आपण प्रत्यक्ष त्या आपल्या गायखांनी. आपण त्यांच्या घरामध्ये आलोय, म्हणजे ते आमचे तसे सोयरे आहेत, एक इथून महामाया लागतात, एकूण सोयरे आहे ते. राम राम, काय चालय?
राम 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 राम. काय नाही, आता आहे ना आपल्या गायींच्या इकडं पाणी नाही राहिला, मग आता दुसरीकडं चालवल्या पाण्याला चाऱ्याला.
हा हा तर मग आता हे काय आहे हातात
आता हे वासरांची दावण,
एवढं म्हणजे रस्त्याला कुठेतरी बांधाय ना.
हा जिडं मुकाम झाला तिडं बांधायच्या वासरा वासरा
तर चला मित्र, चल चला मित्रांनो, आता या आमचे पाहुणेच आहेत म्हणा आणि त्यांची तयारी चालली. गतुडी बितुडी भरली का रे?
गतोडी भरल्यात, पण मग अजून आपल्या गोडा बिडवायला थोडा टाइम आहे ना.
घोडा किती वाजता काढायचे?
अं, लगेच आता काय एक अर्ध्या तासात.
बरं चला, आता मग गायली बाहेर काय वरून टाकले का तोवर?
हा वैरण टाकले थोडीशी, मग कुठे भेटला रस्त्यात पाणी बिणी तर मग पाजायचा.
हां, तर दोस्तांनो चला, आता ह्या अजून त्यांनी झाडल्या नाही इथं गाय, एवढंच त्यांनी बाहेर काढल्या ती. आणि तिकडं त्यांचा जो घोडा दिसतोय पहा समोर, हे असं जीवन राहत आहे मित्रांनो. ज्या समोर जो घोडा दिसतोय ना, तो वाटचालीसाठी त्यांच्या म्हणजे त्यांचा काही म्हणजे शिदा पाणी, जाणं जुनं बाया, छोटी छोटी गथुडी हा घोडा वयाचा काम करतोय. आणि त्याला आता काहीतरी त्यांनी खुरा घातलाय त्याच्यामध्ये. म्हणजे असं हे जीवन आहे मित्रांनो, इतका म्हणजे तसं जीवन भारी आहे. आणि एक लक्ष्मी सांभाळायचं हे त्यांच्या नशिबात येणारं हे भाग्य राहत आहे. तर चला मित्रांनो, आता त्यांचा घोडा इकडे त्याला काहीतरी खाय घातला, म्हणजे त्या गोडीवर काहीतरी त्या वजा टाकणार छोटासा, आणि ते जाणार निघून आता.
उंबर माळाला येतो ना
तर बाहेर काय आता वैरण खात्यात आपण तिकडे जाऊ. तर दोस्तांनो, पोरा सोरा सगळीच लहान चोर या ठिकाणी आता या गायली बोळवाय जाणार आहे ती, म्हणजे बोळवाय म्हणजे तिला वाटचालीला काढून द्यासाठी. तर बाहेर गायली वैरण टाकले तिने, आपण त्या जातो त्या गायंक.
त्याच्यामुळं घरी नाही र.
त्या बाबाच्या गाई नेऊन लाव ना निम्या वाटो जावा घेऊन.
तर या समोर आहेत ना, हा एवढ्या गाई आहेत. जवळजवळ आपण मागच्या वेळेला तो व्हिडिओ बनवला होता, आमच्या बऱ्याच मित्रांना तो व्हिडिओ आवडला. ह्या गायकांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ते. तर मित्रांनो ह्या गाय आहेत आता त्यांनी ज्या वाटचालीला काढल्यात, तणास टाकलाय त्यांनी, म्हणजे पेंडा आपल्याकडे त्याला पेंडा म्हणतात तिथं. मग आता रस्त्यानं कसा निकाच चालू जाणार आहेत गाई आणि मग त्याला वाटाणा म्हणजे काही राहणार नाही खायला ना, मग त्याच्यामुळे ह्या त्यांनी वैरण घातल्या आता इकडे काय. तर आता काही गुरं आहे त्याच्यात, काही गावरान गाय आहे ती. आणि हे बाबा इथंच उभं राहिले ती गायींपाशी. राम राम.
राम राम.
गाय का तुम्ही जाणार आहेत का?
नाही नाही, गाय का पोरा जातील, मी घरीच राहतो.
हा घरी सांभाळायला लागत आहे ना.
हा,
हा किती वाजता काढायची ती?
आता जातील आठ नऊला.
आठ नऊला जातील ना.
हा, नऊ दहा नऊ दहा वाजतील.
प तर मित्रांनो अनुभव येते त्यांनी पण पहिल्या तुम्ही पहिल्या तुम्हीच राहायचं ना गायंक सुरुवातीला, त्यांनी पण ओळखलं.
हा हा
पण आता ते पोरा सोरा मग करते झाल्यामुळे मग आता पोरा सोरा जाते ती.
हो.
आणि आता वयमान झालं ती मग घरी आवतकाठी ह्या आवतकाठीचाही काम नाही, पण मग शेवटी बायला ह्या त्या राहतात नाही का, आणि होतही नाही आता ना पहिल्यासारखा चालत आहे.
हम्म.
तर त्या वर गेल्या पा तिकडं. तर आता कुठं जाणार आहे ती?
तुमच्यातला
तुमच्यात जाणार आहेत ना. मग किती दिवस लागतील जायला?
जायला तीन चार दिवस लागतील.
चार दिवस लागतील. चला मित्रांनो चार दिवस लागतील, हळूहळू वाटाणा. तसे ते एकाही दिवसात जातील, पण चारी चारीत न्यावं लागतात नाही का, चारी चारीत न्यावं लागतात.
हम्म.
तर एवढ्या किती गाय आहेत एवढ्या?
होतात पंच्याहत्तर लहान मोठा.
सत्तर पंच्याहत्तर. मग गोरं किती आहे ती?
गोर दहा अकरा बारा येते.
बारा ना, दहा बारा गोरं आहेत मित्रांनो. आणि आता खवा बिवा नाही चालू काय?
हा, नाही नाही आता पण
खवा सध्या चलन बंद आहे मित्रांनो. गाई गाभण आहेत काय बाकीच्या. चला आता त्यांची चालेल तयारी निघायची हळूहळू. मग ते निघणार आहेत वाट चालेल ना. तर गाई जाताना त्यांची व्यवस्थित सेवा, कारण ह्या गाई एकदा घराच्या बाहेर निघाल्या ना मित्रांनो तर म्हाताऱ्या गाई आहेत, काही कुणी येत आहे कुणी येतही नाही.
वय बा इकडे वर गेले.
कारण मित्रांनो रस्त्यानं जात असताना भरपूरच कठीण प्रसंगाला तोंड द्यायला लागत आहे. कधी कधी पडझड, काही म्हाताऱ्या गाई येते तर तिकडंच राहून जाते ती, किंवा असं काही अचानक कुठं लंपीसारखा आजार हे ते येत राहतं ती, मग जी येईल ती येईल, नाही तर मग कुणी इकडं तिकडंच राहून जात आहे, कुणी मृत्यू पावत आहे तिकडंच मित्रांनो. असं या जीवन आहे, जे एकदा घराच्या बाहेर पडला गेला गेल्या, असं या चित्राबाई मित्रांनो.
आणि इकडं बरं चालला.
आणि जाताना त्यांनी किती कष्ट जातात हे आपण हे सुद्धा त्या गायकीनेच प्रत्यक्ष विचारणार आहे ते. तिकडं ते आमचे सोयरे आहेत ना, त्यांचं चालय भाज्या भुजे भरायचं काम. काय काय घेतलंय
याच्यामध्ये आथरायला पांघरायला दाणं दुणं आपली भांडी कुंडी.
भांडी कुंडी सगळा ना.
हा, जेवढा लागेल तेवढा.
तेवढा साहित्य न्यायला लागत आहे मित्रांनो वाटाणा. काही गाडीनं नेतात, काही गोडीवर नेतात, त्यांचं चालत आहे असाच मित्रांनो. ह्या आता या लई दोन तीन दिवस प्रवास करावा लागणार आहे आणि ते कसं काय राहत आहे ना हे त्यांच्या तोंडानं आपल्याला ते प्रत्यक्ष सांगणार तेच म्हणायला. तर पोरं सोरा सोडून, प्रपंच सोडून आता ते बरेच दिवस बाहेर राहणार. जवळजवळ असं म्हणायचं मित्रांनो का दसऱ्याच्या पिरियडपर्यंत ते आता दसऱ्यापर्यंत दिवाळीपर्यंत हे बाहेरच राहणार, कारण उन्हाची इकडं चारा पाणी काही राहत नाही. त्याच्यामुळं मग ह्या चित्रा बाहेर न्यायला होतं एवढ्या सत्तर पंच्याहत्तर गाई चालेल त्यांची साव सावर सावर आमा सामान जे आहे ना ते सगळा गोदड्या भरणे ह्या त्या मित्रांनो. आता ह्या ज्यावेळेस बाहेर निघतात ना, ही एक आपली संस्कृती आहे मित्रांनो. त्याली पंचारती करून म्हणजे ताट पंचारतीचं ताट करून ववाळून मगच याली यांची बळवणूक केली जाते. तर वळ तर आता ववाळून तिली कुकू बिकू लावून, कारण लक्ष्मी आहे आणि तिच्यावर आपला प्रपंच चालतोय मित्रांनो. तेव्हा आता ववाळायचं काम चालू आहे तिली आणि चारा खात्यात त्या मस्तपैकी एवढेली ववाळून आणि मगच ह्या बाहेर काढल्या जातात ती. एवढ्या गायली ववाळायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि कसं आहे दोस्तांनो, ही सेवा वाट्याने म्हणजे एकदमच असा नशिबाचा आणि भाग्याचं काम आहे. यांच्या या पायाच्या पुण्याना इथल्या काही प्रपंचाला सुद्धा काही कमी पडत नाही. तर आता प्रत्येक वयोवृद्ध गाय आहे ती, काही तरुण कालोडी आहेत, सगळ्या गोष्टी. तर एवढी वावळून आता ह्या यांची बळवणूक केली जाते. हा गोरा न्यायचे काय, तर हा जो गोरा आहे मित्रांनो हा नाही शक्यतो नेला जात. हा गायांचाच गोरे हा, परंतु मग गायांबरोबर नाही नेला जात. दरवर्षी वावळूनच लावतात ना बाहेर. हा दरवर्षी मित्रांनो हे वावळून लावतात. आज पहिल्यांदा दाखवतो मी मित्रांनो, आणि ही व्यथा आहे एक आपला आपल्या घरातून हे लक्ष्मी आता बाहेर पडते आणि पुन्हा दीपावली दसऱ्या या पिरियडमध्येच आपल्या घरात येते. मग आता कोण स सुरक्षित येईल, कोण कसं येईल हे सांगताच येत नाही मित्रांनो. <clears throat> एक हृदयस्पर्शी कथा आहे मित्रांनो, ही हृदयस्पर्शी कहाणी आहे मित्रांनो ही एक. जाणार तुम्ही तर दोन माणसं आता ह्या गायींच्या कळपाबरोबर जाणार, कारण बाय माणूसही लागत आहे स्वयंपाकासाठी, गडी माणूस जो राहतो तो म्हणजे गाय चारण्यासाठी, आणि पोरा घरीच राहतात ना, शाळात आहेत ना पोरा.
दोन. हा हा हा.
तर एवढंच या लक्ष्मीच्या जीव मित्रांनो पोरां स्वरांचा खर्च फिटतोय आणि पोरा स्वरा हे इथंच राहतात, त्यांचा खर्च एक. आणि ह्या दोन्ही माणसं आता डायरेक्ट निघून जाणार आपला प्रपंच ह्या सगळा सोडून. तुम्हाला काय जरा जाताना वाईट वाटत असेल ना जरा वाईट, हा मित्रांनो प्रत्येकाला वाईट वाटत आहे मित्रांनो.
मग वाईट वाटत आहे, मग घर सोडून जायचे, पोरा सोडून.
कसं आहे आता घर सोडून जायचं पण जायच लागत आहे नाही का, आपला धंदा येतो.
मग जायच लागत आहे आता, एवढा चित्रा बाई.
जायच लागत. आता यांच्या पोटा पाणी का पाहिजे, यांच्या पोटा पाणी का पाहिजे तर आपल्या पोरा स्वरांच्या पोटा पाण्याला भेटत आहे.
पोरा भेटत आहे.
हां चालेल चालेल चालेल, करा तयारी करा. आणि ही मित्रांनो गायींची दावण बारीक बारीक वासरांसाठी, काही मोठ्या गायींसाठी.
म्हणजे हे अशी लांबलचक दावण राहते, ही आता अशी गुंडाळून घेतली एकदम. ही पण संघात राहते त्यांच्या, जिथं गाय जाते तिथं बांधायसाठी गायली, काही गाई बांधतात काही नाही बांधती असं. आणि हे दोन बैल इथंच ठेवतात ती.
हा, घरी आवताला पाहिजेत ना.
हा घरी आवताला घरचंच नाही.
हा,
तर पहा मित्रांनो घरचंच आहे हे दोन बैल तिथं घरचंच आहे ती, हे आवताला इथंच ठेवतात ती.
घ- घरचंच आहे.
आता इकत काय कधी बैल घ्यायची पाहिजे येत नसेल ना.
नाही नाही.
चालेल चालेल चालते. हे मित्रांनो घरीच राहते हे दोन बैल आणि एक गायांचा वळी घरीच राहतोय ना.
हम्म.
तर अजून किती टाईम आहे अजून, किती कवाशी निघायची आता?
लगेच निघतील आता आठ नऊ वाजता, न- नऊ दहा वाजता.
हां हां आठ नऊ वाजता म्हणजे. तर मित्रांनो सगळाच प्रपंच हा आहे, कोंबड्या सगळ्या गोष्टी ह्या लागत आहे. आपला कसं आहे आपला ह्या जीवन आहे मित्रांनो, याच्यावर बाकीच्या घरची पोरा सोरांनी <clears throat> चलन काहीतरी राहतं ह्या. आता निघणारच आहेत त्या एवढ्या दहा पंधरा मिनिटामध्ये तयार झाले त्यांची. आता कुठं निघणार कसे आहे ह्या पण आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो मी. तर आता या गोड्याला वैरण काही खुराक घालून आणि थोड्याच वेळामध्ये या गोड्याच्या पाठीवर आपला विराट बांधून आणि आमचे हे गायके आता रवाना होतात दुसऱ्या गावाला. आणि मित्रांनो आता बरेच मित्र म्हणजे अजून इथं शान वगैरे आहे, पण ह्या शान एवढ्या गाय बाहेर काढल्याशिवाय ह्या झाडताच येत नाही मित्रांनो. इथं गायींची भरपूरच गर्दी राहते. ते बाबा टाकतात गोड्याला वैरण इथं. हा चालेल तयारी मित्रांनो गुढीवर साहित्य टाकायसाठी गुढीच्या पाठवणी गुदडी गुदडी टाकायचं काम. अजून दुसरं काय काय आहेत का जोडदार?
हा, किटल्याच आहे.
खिरल्याचं काय आहेत का? तर मित्रांनो खिरल्याचं गाय खेळते जोडीदार अजून, म्हणजे दुसऱ्या गावरान गायींचं एक कळप आहे. आता या गोडीच्या पाठीने गुदड टाकली, गोड्याला लगाम बी लगाम घातले मस्त. आणि याच्या पाठीने थोडका जास्त नाही, थोडा हलकाच वजा असं काय त्या डोक्यावर येतात, बाकीचा थोडक्यात असा या गोडीच्या पाठीने आता हे टाकून निघणार आहे ते. काय टाकला वरून?
ही त्याची उशी.
उशी काय ती काय टाकायला लागते?
ही म्हणजे अशी असली का सामान आहे ना, एक बाजूला जात नाही, याच्या उतार उतार राहतात सरळ.
हां हां आणि आणि त्या पाठीला टोचत नसेल बा काही
हा नाही, याच्या अजून राहील ना.
अजून त्याच्यावर टाकायचे काय?
हा हा
तर पहा मित्रांनो केवढी तयारी करायला लागते. आणि या गोड्याला काय काम नाही राहत मित्रांनो, फक्त चरायचा तेवढंच काम, फक्त साहित्य ज्ञान थोडक्यात. हा प्रत्येक मोठ्या गावरान गाईंच्या कळपावाल्यांका ह्या राहत आहेस. हां ह्या पांघराच्या कुदड्या सगळ्याच त्याच्यावर टाकायच्यात काय?
हा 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 आता याच्यावर सगळा साहित्य.
ह्या पांघराच्या कुदड्या आहेत ना, ह्या सगळ्या गोड्या गोड्योस.
या पहा, एक नंबर झाला ना आता.
हा मस्त झाला.
हे असं आहे ना, असा टाक टाकायचा त्याच्यावर.
हां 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 ब्लँकेट काही सगळं. आता थंडीचे दिवस आहेत, रस्त्यानं जर थंडी वाजायला लागली मग ह्याचा एवढं साहित्य लागत आहेच ना.
हा मग मग आता कुठं लोकांच्या घरी जात बस आता.
हा, आपला माळूस बिराट तीन तीन दगडांची चूल मांडायची ना.
हा हा तीन टाकडा करायची गोळा.
आणि मग काय काय करतात तो रस्त्याला काही?
काय नाही, संध्याकाळची करायचा काही बेसन बेसन.
हां,
अन सकाळची पाच एक दोन काय काढायचा, दूध खायचा, हा, घालायचा भात का चाला.
असं राहते ना. हां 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 असं आहे मित्रांनो. पहा, भात घालायचा आपला रस्त्याला कुठंतरी, तीन दगडांची चूल मांडायची मस्त. आणि शिदा संपल्या पुन्हा घरी यायला लागत असेल ना राशन पाणी.
हा, घरून आणायचा, घरून आला कोणता घरून घेऊन येत्यात.
हां हां चालेल.
नाही तर मग आले कोणाला दया मिळत त्यात आहे कोणी उंजुळी दोन उंजुळी.
म्हणजे तसं राहत आहे बा, काय नाही.
हा
तर देवा मित्रांनो आवश्यक आता ह्या आपल्या घर आपल्या घरी त्यांच्या भरपूर शेती वगैरे सगळा, पण एवढा साहित्य काय आपण काय दहा पोती काय भात नेऊ शकत नाही, नाही काय एवढा तिडवर. तर मग खाया पुरता नाही तर ती पुन्हा वाट्यांना वजन यायची या त्या चालूच आहे.
त्या टाक ना त्याच्यामध्ये.
चालू आहे कालवणीची सगळी तयारी. किटली किटली दुधासाठी गायली. मग खवा तिकडे नाही करते गाई जणलो का करतात
हा, निघाला जास्त दूध तर मग करायचं.
म्हणजे असं आहे ते जास्त दूध नाही यायला त्या कुमशेतला लय गैरसोय हो तिकडं, कुमशेतला जाणार आहेत ना.
हम्म. हा हा तुमच्यातला तुमच्यात.
तर मित्रांनो आता या रस्त्यानं हे गाई कुमशेत या ठिकाणी जाणार आहे ती. जर आवश्यक रस्त्याला आपल्या कोणाला भेटली तर आवश्यक अशा गावरान गायखेली मदत ही आपण जरूर केली पाहिजे मित्रांनो.
अहो काय त्या टायमाला भाकरी संघ असून तरी खायला नाही मिळते, पाणी मिळत नाही टाइम.
हा मग पण मग पाणी बिणी सांगाच नाही बरं का.
नाही बॉटल घेऊ ना भरून एक दोन.
हां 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 चालेल तयारी मित्रांनो. हे गोडा सजवायची काम आता, त्याच्यावर सगळा साहित्य काही बाकीचं साहित्य काढलं जाणार आहे ते आता.
काल येऊन चुकून वरून निघून म्हणजे.
पाच वाजता आता तिथं वैरण टाकली होती, आता ती वैरण खाऊन या सगळ्या गाई आता ह्या डोंगरदरीमधून मजल दर मजल करीत आता जिकडे त्याला जायचे ना तिकडे जाणार आहे ती, स्थलांतर बाहेर गावाला होतं आहे. आणि बारीक बारीक पोरा सगळीच इकडं ह्या गाई लावायसाठी आता ह्या गाठांवर चढतात गाई. पुढं ते बाबा गेलं. मामरा राम राम.
राम राम.
हा तुम्ही कधी आला ती?
पण मी रात्री आलोय.
हा रात्री आलात काय?
हा
तर ते मामा त्यांच्याच गाय आहेत मित्रांनो. हा ते हा तर एवढी आता ह्या इकडं गाई लावायसाठी चालते आता.
हा आमच्याच गायात भाया.
बाकीची तिकडं आपण पहिले गुढी तयारी झाली, काही उजी न्यायची. आणि आता ह्या काही पूर्ण अशा इकून वाटाणा इकून जातील का अशा?
हा
तर मित्रांनो आपण फक्त इथपर्यंतच येतोय. ह्या गाय आता रस्त्यानं त्यांचा काय प्रवास आहे, कसं आहे, अं, काय व्यथा राहते त्या आम-
आता या गाय चरासाठी रानात चालल्या बा, म्हणजे दुसऱ्याच्या याच्यात चालल्या बागामध्ये.
हा च च हा चालेल चालेल ना. हा म- त्या सांगितलंय तसं आपण. तर आता ह्या बाहेर गावाला चालल्या आज साधारण आता किती दिवसांनी आता इकडे येणारच नाही ना फिरून
नाही आता नाही, आता प- दिवाळीला.
दिवाळी. हा नाही, त्या त्या पण तर मित्रांनो असं आहे ह्या पहा.
हा आता नाही मध्ये.
हम्म, आता काय लोकांना वाटत असेल अं, म्हणजे काय बुवा ह्या याच्यात लय फायदा, पण फायद्यामागं मेहनत किती आहे, अं, ह्या एवढी मेहनत आहे मित्रांनो.
हा मे- मेहनत आहे ना,
पहा आता सगळीच. चला हम्म, तर आता ह्या गेल्या निघून मित्रांनो, आता त्या अं, मजलदार मजल करीत अं, कुमशेत या ठिकाणी जाणार आहेत आणि कुमशेत तिथून आता त्या म्हणजे आता जाता जाता मुक्कामा खाली जाणार.
समजा कोकण भागच लागला तिकडे बा.
हा तिकडे कोकण भाग लागला आणि पाऊस पाणी पडायच्या टायमाला येत ना ह्या गाई सगळ्या, मग पुन्हा कोकणात जाणार खाली नाही का, घाट उतरून खाली. तर चला मित्रांनो आता इकडे तयारी झाली बाकीची त्यांची वजी आवडायचं काम त्या गोडीवर. आता गाय गेल्यात निघून, मग ते बाय आता शेण गोळा करते. आणि ह्या शेण आहे ना मित्रांनो शक्यतो अं, सगळा अं, खोऱ्यानंच गोळा करायला लागत आहे पहा, खरट्यानं नाही, कारण शेणच तेवढं राहत आहे. आता ह्या शेण भरायचं काम चालू आहे, हा गोठा साफ करायचं काम चालू आहे. आता इकडून पुढं हा गोठा एकदम स्वच्छच राहील, कारण आता इकडे काही गाई येणार नाही फिरून. तर चला आता ह्या गोडीवर त्यांचा जो बाजाबुजी सामान तो टाकला जातोय, म्हणजे काही भांडे असतील, काही कपडे असतील, थोडासा काही शिदा असेल.
बाय झटकून घेऊ काय, सपाट करू का?
अं, तर आता ही तयारी पहा त्यांची, आता
हा हलवा हलवा हलवून घ्या
नाही काय वडेल
निघणार त्या लगेच. आता गाई गेल्या पुढं निघून, त्या पण मी आपल्याला दाखवल्या.
हलवून घ्या हलवून घ्या.
आता ह्या गुढी या साहित्य टाकून
या ते पाच खालचं दोन्ही कोपरा धरा ना, असं हलवा.
हे असं असं करतो, हलव ना.
लात मारेल, तुम्ही नका पुढं जाऊ.
नाही नाही का- नाही हलवायला नाही काय ते या निकाल मोकळं
हा असं हलवा म्हणजे सपाट बसत असा.
तर पहा कशी तयारी झाली मित्रांनो,
पाहून काय रे तुझ्या बरं रुपये का मला पाहून
हा, बरं. अरे तिकडं कर वर थोडा. हम्म.
पूर्ण व्यवस्थित अं, वजा ह्या गुढीवर टाकून, कारण रस्त्यानं कुठं पडू नये वगैरे.
गोड्या वाजता येईल.
नका नका तेच त्याला लय झालं नाही कुठं. तर चला आता याच्यावर काही माणूस नाही बसत मित्रांनो, हे फक्त वजन पुरतं आता.
चराटा
या दावण टाकायचे का?
हा ही दावणी टाका ना,
ते दावण टाका ना इथं आडवी मग ठीक आहे.
तिथं नाव
ही गायींची दावण बिवण सगळीच.
कुठं नाही.
घ्या घ्या ना आपल्या डोक्यावर.
काय
अं,
आता का दुसरी पाटी आहे.
हा.
हा का? हे काय
चराट
एक पिशी घे अजून.
हा ना कोणती पिशवी?
लांब चराट टाकायचा ना.
हं?
आता व्यवस्थित वरून बांधून घेतील, घेऊन घ्यायला लागेल त्या सगळा.
मग त्या काय काय राहिला ना संपला.
आणि हे ते गायनवाल्यांचं घर आहे मित्रांनो. अं, कौलारू आहे पण साईडनं अशा पडव्या आहेत त्याला, अं, अशा ताडपत्र्या वगैरे बांधलेल्या आहेत. याच्यामध्ये ह्या पडव्यामध्ये ह्या गाय राहत होत्या इथे. पहा हे त्यांचं घर आहे आणि वातावरण साईडनं एकदमच निसर्गरम्य आहे मित्रांनो. शेणीत या गावचे आहेत ते, अकोले तालुक्यातील शेणीत या गावचे.
पहा असं एक कुडाचं साईडनं घर आणि मध्ये चांगलं घर आहे, पण साईडनं त्याच्या पड्या येत्या. आणि इथं पेंडा टाकला होता गायींनी तणास. आता हे खाऊन गाई गेल्यात निघून वाटाणा पुढं. तर हे दोन गायख्यात ह्या त्यांच्या पाठीमागं आता तो गुढी ज्या बिराट टाकलाय त्या घेऊन जाणार आहे. तर आता आहे ना दोस्तांनो, ह्या पहा निघाल्यात, त्यांची तयारी पूर्ण झाली, गाई गेल्यात पुढं. तुम्ही गायांच्या मागं जाणार का?
हा हा.
हा गायचं.
गायांच्या मागं ना रस्त्यानं काय अडचण नाही ती?
मग आता येते इथं अडचण.
आता येते.
अडचण येतात, पण मग चला तुमचा विश्वास देऊ नाही का.
हा असा.
आणि आता पुन्हा तुम्ही काय लवकर येणार नाही, भरपूरच टाईम लागेल. तर मित्रांनो हे पहा आता हे घोडा बिडा तयार. मग आता पोरं सोरा आहेत सगळी घरी कामाला आणि बाकीचे आता गाई घेऊन गेल्यात पुढं. आणि मग आता किती दिवस लागतील तुम्हाला म्हणता जायला?
अं, तिसऱ्या दिवशी पोहोचू.
तिसऱ्या दिवशी. आणि बरं चालेल, चला आता आपली काही भेट होणार नाही. तर तुमचा आता पुढचा प्रवास हा सुखाचा हो अशी आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि आमच्या सगळे मित्रमंडळींनी जे आहेत आमच्या मित्रमंडळी त्यांनी आमच्या या गावरान गायकांसाठी एक नक्कीच एक आशीर्वाद द्यावा आमच्या गावरान गायकीरी. आणि हे आज ग गाव सोडून बाहेर गाव स्थलांतर होतात असं हे जीवन आहे मित्रांनो. तर चला तुमचा प्रवास हा सुखाचा हो अशी आमच्याकडून सदिच्छा तुम्हाला. चला निघा आता. असा हा प्रवास मित्रांनो.
आता हा उतर. मग त्या.
तर दोस्तांनो अशा प्रकारचं हे स्थलांतर होत आहे. सगळं साहित्य घेऊन पीठपोडगी म्हणजे राशन पाणी आणि पाठीव बिराड. तर मित्रांनो अशा प्रकारचा ह्या स्थलांतराचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.